जागर मतदारांचा माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी पुणे आदरणीय सुहास दिवसे सर यांच्या संकल्पनेतून आणि माननीय सिद्धार्थजी भंडारे सर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी 214 पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ यांच्या मार्गदर्शनाने.
मॅडम, आता तुमच्या कॉलेजमध्ये जे व्याख्यान पार पडलं, तर त्या व्याख्यानाबद्दल तुमचं काय मत आहे? मॅडम जे जनजागृती करतात ते मतदानाविषयी, तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
मॅडम देवरेंनी एवढं छान अवेअरनेस, मतदानाबद्दल अवेअरनेस करण्यास सांगितलेलं आहे, मतदान करण्यास सांगितलेलं आहे. आणि त्यांनी जे उदाहरण दिले की झोपडपट्टीमध्ये जाऊन त्या आजीनी सांगितलं, 80-85 वर्षाच्या आजीने सांगितलं की मी मतदान करायला येणार आहे. हे झोपडपट्टी, स्लम एरिया, मिडल क्लासची लोक मतदान करतात मॅडम, परंतु उच्चभ्रू मिडल क्लासची लोक ते मतदानाला मतदान केंद्रावर हजर कधीच दिसत नाहीत. 100% मतदान कधी होईल की तो प्रत्येक भारतीय, प्रत्येक कुठल्याही पोस्टवरचा असू दे, क्लास 4 असू दे की स्लम एरियातला असू दे की तो क्लास 1 अधिकारी असू दे, सरकारी कर्मचारी आवर्जून मतदान करतातच, सोडत नाही. पण जे मिडल क्लास लोक आहेत, व्यापारी आहेत, ह्या लोकांची संख्या मतदान केंद्रावर खूप कमी असते. त्यांच्यामध्ये अवेअरनेस होणं गरजेचं आहे मॅडम. Thank you madam.
हो मॅडम, thank you.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आज दिनांक 6 मे रोजी ज्योती देवरे मॅडम, तहसीलदार आणि निवडणूक अधिकारी, कॅन्टोन्मेंट बोर्ड यांनी आज मतदान जनजागृती कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाला आमच्या कॉलेजमधून आमचे विद्यार्थी, तसेच आमचे फॅकल्टी, तसेच आमच्या नर्सिंग स्टाफ आणि विद्यार्थी हे सहभागी होते. त्यांनी सर्वांना मतदानाचं महत्त्व चांगल्या प्रकारे समजून सांगितलं आणि आमच्या कर्मचाऱ्यांनी आम्ही 100% मतदान करणारच याची त्यांना ॲश्युरन्स दिलेला आहे. आणि मी माझ्या घरी माझ्या 90 वर्षापेक्षा जास्त वयाच्या वयोवृद्ध सासूबाई आहेत, त्यांना सुद्धा आम्ही मतदान केंद्रावर मतदानासाठी घेऊन येऊ.
वा वा. वा वा मॅडम.
मुंबईची शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यामध्ये मतदार जनजागृती अंतर्गत जी कॉम्पिटिशन झाले आहे त्याच्यामध्ये प्रणव रुद्रावर याने टॅगलाईन कॉम्पिटिशनमध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. त्याचप्रमाणे पोस्टर कॉम्पिटिशनमध्ये देखील सानिका मुरकुटे, आकांक्षा दीक्षित इत्यादी विद्यार्थिनींनी पारितोषिक मिळवलेले आहे. आता आपण त्याच्याकडूनच ऐकूया की टॅगलाईन त्याची काय होती.
आज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवमतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी आमच्या कॉलेजमध्ये माननीय तहसीलदार मॅडम आल्या होत्या. त्यांनी एकदम नवमतदारांना प्रेरित करून मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करण्यासाठी प्रेरित केले. यामध्ये आमच्या कॉलेज आणि election commission of इंडियाच्या वतीने एक टॅगलाईन कॉम्पिटिशन आणि पोस्टर कॉम्पिटिशन या प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. यामध्ये मी टॅगलाईन कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेतला होता.
यामध्ये मी माझी टॅगलाईन अशी ठेवली होती की ठेवणी संविधानाचा सन्मान, करूयात विक्रमी मतदान. म्हणजे संविधानाचा आपण सन्मान करूया आणि एक विक्रमी मतदान करूया, याच प्रकारची माझी टॅगलाईन होती. आणि मॅडमनी जेव्हा आमची अवेअरनेस केली आणि एक खूप छान प्रकारे आम्हाला मतदानाचं महत्त्व, संविधानाचं महत्त्व, लोकशाहीचं महत्त्व समजून सांगितलं, याचा विचार करत असतानाच माझ्या डोक्यामध्ये आणखीन एक टॅगलाईन आली आणि ती आमच्या कॉलेजच्या संबंधितच होती. संपूर्ण देश आहे निवडणुकीमध्ये दंग, संपूर्ण देश आहे निवडणुकीमध्ये दंग, मतदान करून आम्ही 100% दाखवून देऊ विजेचा राष्ट्रभक्तीचा रंग.
वा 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 वा.
Thank you.